ह्या तीर्थस्थान खूप पवित्र मानला जाता. समुद्रकिनारी नाडणची पावनाई देवी आलेली आहे. हे बघा पालखी. आणि ही दुसरी पालखी आली आहे देव गांगेश्वर नाडण. हे बघा नाडण गांगेश्वर देव. नमस्कार फ्रेंड, Bala koyande YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता मी इलय वाडा फणसे नाही पडवणे पडवण्यात इलय. तर पडवण्यात ना इकडचे देवस्वाऱ्या जे देवता असतात ते आपला संपूर्ण म्हणजे जेवढ्या नद्या आहेत पवित्र नद्या त्यांचा संगम समुद्राक होता आणि त्या समुद्राकडे ते देव जातात स्नान करूक, आंघोळ करूक. आणि ते आता मी दाखवतोय. चला तर मग. आणि जर व्हिडिओ बघता बघता सबस्क्राईब पण करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग. तर गाडी आम्ही तिकडे मागे पार्किंग केली कारण काय आतमध्ये रस्तो पण चांगलो नाही. आणि आता आपण वाडीतनं जातो. हे फणसा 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 नावावरनं फणसा हा पण ते फणस ख नाही दिसले, समोरच झाड दिसला, अरे दोन झाडं दिसले पण ते फणसा नाव बरोबर हा. हे बघा या फणसाचं झाड वरती आहे का. हां हे बघा फणस दिसले म्हणजे माका वाटता फणसावरणाचं. हे बघा तिकडे पाटी पण बघा वरती, ते बघा मा पाटी मोठा झाड हा, त्याका पण फणसच. माका वाटलं त्या फणसा ह्याच्यावरनं तर फणसा नाही ना पडला शंकाचा. चला तर मग पुढे जाऊया. आणि कोकणातले आंब्याची झाडं बघा, हापूस आंब्याची केवढी आहेत बघा, बापरे बापरे, जवळजवळ सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी शंभर फूट अधिक झाडं होती, एवढी उंच झाडं आहेत. हे बघा काय लहानसून झाडं नाही, म्हणजे आता तरी छोटी झाडं दिसतात नवीन संकरित झाडं, पण हे बघा केवढी मोठी मोठी आहेत. चला मग कोकणात ही पावसाची बेगमी अशी लाकडं आहे बघा. अरे वा अँटिक, अरे हे बघ किती शोपीस आहे इकडे, जबरदस्तच आहे. काचशिल्प आहे त्याच्यात खरोखर. त्या जर पॉलिश केला तर आणखी भारी दिसतात. आर्टिस्ट आमचं बघता काहीतरी त्याच्या डोक्यात इला.
काय साप बनवचो हा की चल. असे आजूबाजू फिरताना झाडात आकार असे लाकडा बिकडात खूप असतात, फक्त ती कलाकाराची नजर हवी. मग त्याच्यात चांगला मस्त त्याला पॉलिश बिलिश करून ना मस्त असा काचशिल्प होता. आताच माका इकडे चालता चालता आमचे मित्र म्हणजे फॉलोवर माझे व्हिडिओ बघतात आणि ते वाटेत भेटले आणि घेऊन इले. आता आमका पण हे माहिती नव्हता, पण ते हे बघा वाट किती आहे ते अडचणीची बघा. त्यांच्यामुळे आता आम्ही बाईकने इलो. आता दाखवतो या शूट सगळा बाईकवरना. बघा वाट बघा कसली असते. त्यांका याची तुमका सवय आवडता रोजची. ते माझे मित्र फॉलोवर म्हणजे माझे व्हिडिओ बघतात, त्यांनी बिचाऱ्याने ऐपर्यंत आणल्याने. बघा रस्त्याची काय परिस्थिती आहे बघा, रस्तोच नाही आहे. एक गाडी इल्याबरोबर सगळा ब्लॉक झाला. हे बघा इकडे आता गाडी पार्किंग करून चल बारीक साहेब चल. हे बघा एवढ्या अडचणीच्या ह्याच्यात गाड्यांची बघा किती गर्दी हा. हे लोका एवढे भा हे आहेत म्हणजे देवावर इकडे श्रद्धा आणि प्रेम ह्या कोकणातच भेटता, बाकी काही नाही. काळंबेश्वर मंदिर वाटता इकडे, पूर्ण जंगलातच हा. हे बघा, आता आपण जातो, सर्व देवसारे इकडे इकडनं जातात. आणि हे बघा इकडे विहिरीचा मस्तपैकी पाणी, थंडगार पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. हे सर्व गावातले देवता आहेत. दत्तगुरूचे हे पण बसले होते, कुत्रो पण बसलो होता. आमचे दुसरे एक दिनेश गावकर भेटले फॉलोवर. काय म्हणतो कसं?
मजेत मजेत. जेव्हा आमच्या देवळात स्वागत आहे तुमचा कांबळेश्वर मंदिरात.
होय होय, thank you thank you. एक काळंबेश्वर मंदिर आहे, सुंदर असा एकांत, खूप पूर्वीच्या पाषाणी दगडामध्ये कोरलेल्या मूर्त्या आहेत तिथे. तुम्हाला आता संपूर्ण जवळनं काळंबेश्वर मंदिराचं दर्शन दाखवतोय. राईमध्ये किती थंडावा आहे बघा. आणि हे मंदिर आहे, खूप प्राचीन आहे. तर पुन्हा सफर चालू दगड धोंड्यातना. बीचच्या बाजूकच सुरूची झाडं बघा किती सुंदर वाटतं. आणि आता हा जो बीच पडवण्याचं फाट गर्दी हा समोर.
मी तुमका ब- बोलले ना, ते आमचे फॉलोअर भेटले वारिक साहेब. नमस्कार वारिक साहेब, कसे आहे तुम्ही? आमचे व्हिडिओ बघताच आवडतात?
आवडतो मला.
सतत ते बघतात, त्यांना आवडतात. Thank you thank you. चला हो, मेस्त्री माशे साहेब पण भेटले आमचे फॉलोअर. ते बघत राहा चॅनल. कसा वाटता तुमका आमचा या कोकण? एक नंबर. त्याच्या तोंडात भरलेला माका वाटला काहीतरी. देवींचे पालखे हे बघा, समुद्रकिनारी नाडणची पावनाई देवी आलेली आहे. हे बघा पालखी. आणि ही दुसरी पालखी आली आहे देव गांगेश्वर नाडण. हे बघा नाडण गांगेश्वर देव. आणि आता महादेश्वर नाडणची पालखी हे बघा इथे आहे, नाडणचा महादेश्वर. आणि हे सर्व देवतांच्या ढालकाट्या, इथे देवांची भेट होते. हे बघा, ही आपली कोकणची काशी मानली जाते. तो आपला हा हा अरबी समुद्र इकडचा देवगडचा. आणि पडवणे बीच इतका सुंदर आहे बीच, लोक आंघोळीचा आनंद घेतात इथे. हे तीर्थस्नान म्हणजे खूप भाग्याचं मानलं जातं इकडे आणि त्यासाठी भाविक खूप लांबून लांबून येतात इकडे. सुंदर असं बीच आहे बघा. हे बघा, असं डोक्यावरनं पाणी घेतात हे बघा. लहान मुलांका तर काय पाण्यात पोहण्याचा आनंदच कमीच आहे. हे बघा, हे बघा, आता लाटीला लाट अंगार घेते. हे बघा, हे बघा, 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 बघा. ह्या तीर्थस्थान खूप पवित्र मानला जाता. सुंदर स्वच्छ असं बीच आहे एकदम बघा. उडून ड्रोनला जसं विमानात बाय बाय करतात ना, तसे ड्रोनला बाय बाय करून सेल्फी फोटो घेतात बघा.
आणि ही आता इकडे विमलेश्वर वाडा विमलेश्वरची पालखी. हे बघा, ही विमलेश्वरची पालखी. महादेवाचं दर्शन विमलेश्वर. हे पण देवस्वारी आंघोळीसाठी आलेली आहे इकडे. आमचे गुरव बंधू. ह्या सगळा जा पाठीमागे दिसतो ना, ते केवडा केगदा केगदा बोलतात, त्याचं जंगल आहे बघा. आणि जास्त करून बीचच्या बाजूकच असतं. श्रावणात त्याचं श्रावणात जे त्याका पात येतात त्याका वास तर इतकं सुंदर असता. आता देवपालख्या निघणार, आंघोळी करून झाल्या आणि आता परत पुन्हा मंदिरामध्ये जाणार. श्री विमलेश्वराची पालखी आता निघणार. पालखी निघाली, आता मंदिरात जाणार ते.
देवस्वारी मंदिरात जायला निघाल्या. विमलेश्वर ची पालखी जात आहे आता मंदिरामध्ये. आता हळूहळू एक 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 देव सर्व निघणार. कळंबेश्वर मंदिरामध्ये सर्व देवतांना तीर्थरूपामध्ये पाणी वाटप केलं जातं व त्यांची पूजा केली जाते निशाण्यांची. हे असं सर्व देवतांचं असं स्वागत केलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते.
सोड सोड धर सोड सोड जा ये. घेतो ना तुम्ही ना ना अहो उंच लागणार आहे पाठी आता. आपट दगडा.
सर्व चारही देवता एका ठिकाणी मंदिरामध्ये अशा तऱ्हेने देवतांच्या गाठीभेटी होतात.
आहार तुझ्या डोराचे ती भातीची आहार जी काय झाडा पेडाची इथपासून परदेसापर्यंत जशी ते रखवाली धरूची असे ते रखवाली धरणी ठेवलेल्यामुळे मान्य करून घे.
आहात तुझ्या तिन्ही झाडाचा गणित बांधून आहात बारा पाच बळ ठेवलेला आता हे हा बळ आता मी मान्य करून घेतात आणि हा त्याचे पाय पुराचे संपूर्ण राजेपणा घेऊन आहात वसिक दैवत राजेपणा घेऊन काय तरी लेकराच्या नकाऱ्यावरती आहात काय असलेली अडचणी गड पाडून आहात ठेवलेला बळ मान्य करून आहात त्याच्या असलेल्या कुटुंबाची आहात मुलाबाळात उपयोग धंद्यात आहात जिल्ह्या फिरल्या बोलण्या झाल्या जसं ते सांभाळ करू तो असे तरी सांभाळ करून ठेवलेला बळ मान्य करून घे.
गणेश गावकर.
बाई माझ्या या जिखा तू भुका पुरव करा आहात तुझी पाठी.
एवढी घाटी उभी आहे की आता पूर्ण घाटी उभी आहे. वर येईपर्यंत पाय भरले. हे बघा मागे बघा लोक घाटी येतात. आणि आता आम्ही वरती सड्या केलं, वर येतात. पाठी समुद्र बघा किती सुंदर. आता आम्ही सड्यावर इलो, देव पण माका वाटतं तिकडे थांबले. ऊन तर एवढा लागता, गरम झाला. घाटींवर यायसर हवाळी पण लागली तेवढीच. सर्व देव आता वरती मायारानात इकडे एक शेड बसून सावळी केलेली आहे, थंय सर्व देव थांबले. आणि छोटीशी जत्रा भरता ही बघा. एक अर्धा एक तासाची जत्रा असता, पण चांगली भरता जत्रा. ही बघा जत्रा, लोकांना थंडा बिंडा पितत खालना दमून इले.
हे बघा दुकानात इकडे पण मकावटा काहीतरी हा दुकान नाश्त्याचा शेवपुरी. आणि हे इकडे देव. हा नमस्कार. इकडे सर्व देव एका जाग्यात आणि लोकांचे गाराने नारळ वगैरे देतात. हे बघा अशी गाराने घातली जातात देवदेवतांना. खूप गर्दी हा. वाडा नाडण सर्व एकत्र इथे सर्व भाविक येतात. दोन्ही सर्व देवता वाडा नाडण सर्व एकाच ठिकाणी एका छताखाली इकडे येतात आणि सर्व लोक इथे येऊन भेटतात देवदेवतांना. अशा ठिकाणी सर्व जत्रेचं स्वरूप प्राप्त झाला. थोड्या वेळासाठी जत्रा, पण ते अर्धा एक तासासाठी जत्रा चांगली भरता इकडे. हे बघा,
तांबे माझं पाकिट हरवलं, शोधून काढा.
अरे सर्व भाविक आता थोडंसं पोटपाणी नाश्ता करून इकडे छोटे छोटे दुकानं होते, सर्व फॉलोवर्स आमचे. आणि आता इकडनं आपापल्या घरी जाणार. आपले नवस बिवस काय असतात ते इकडे फेडतात देव. हे बघा इकडे आमच्या संदेश, आमचं मोंडातलं संदेश जे त्याने इकडे दुकान घातल्या नाही बघा. लस्सी लस्सी बनवता वाटत. इकडे मस्त थंड गारेगार लस्सीचा आस्वाद घेतात सर्व. ते संदेश जे बघा मस्त लस्सी आहे बघा. पाणी सुटला माका पण आता, पण ते आता शूट करतोय, नंतर लस्सी खाणार.
गडबडीतच लय चालायचाच, कारण का अर्धा एक तासाची जत्रा असता. पण असू दे. हे विवेक नाकाक लागला बघ. हा अरे लशी खा आणि मस्त मिशी बिशी अशी येऊ दे. घेतलं घेतलं. भाऊजी आईस्क्रीम बिस्क्रीम आणतात ते जरासा. इकडे सगळे जास्त करून कोल्ड्रिंकचीच दुकानं होते बघा. लोकांना एवढी उन्हात हे झाली होत हैराण. हे बघ कोल्ड्रिंकचं सगळे आस्वाद घेतात. सगळे थंडाचेच दुकानं. इकडे पाणीपुरीचं पण आस्वाद घेतात लोक. मस्तपैकी पाणीपुरी हा. जिकडे आम्ही गाडी लावली होती तिकडे आता इलो. हे बघा, अरे वा, हे बघ आता जवळजवळ ना दोन ते तीन तासांनी इलो. पण गाडीक बघा जा हेल्मेट जसा लावलेला होता तसा. ही आमचं देवावरची विश विश्वास कोकणात आहे बघा. हे बघा जसा हा तसा आलं. दुसरीकडे काय असता तर हेल्मेट चोरीक गेला असता. आत्ताच आपण जाऊन इलो इकडे पडवण्यात बीचवर. देवस्वारी सर्व म्हणजे वाडा नाडणच्या देव देवता सर्व तिथे तीर्थस्नान म्हणजे ते तीर्थस्नान असतं तिथे. तिथे आता त्याची आंघोळ वगैरे देवदेवतांच्या आंघोळ वगैरे होऊन देव तिथे सर्व गाठी भेटी होऊन आता पूर्ण परत आपापल्या मंदिरात जाणार पालख्या सर्व. आणि चला आता मी पण निघतोय घरी जाऊ. आता जवळजवळ दीड पावणे दोन वाजले आहेत, त्याच्यामुळं ऊन लागलं, भूक पण लागली. पण ना जवळच इकडे हायवे आता नवीन ना, हे बघा रसवंती हे झाला म्हणजे लाकडी घाण्यावरचो ऊस भेटता. तो म्हटलं बघूया मस्त थंडपैकी आता ऊसाचो रस पिणार आणि घराक जाणार. तर तुम्ही काय करा, आता जर व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा आणि व्हिडिओ आवडलो तर खाली ना सबस्क्राईब म्हणून ऑप्शन आहे, त्या सबस्क्राईब ऑप्शनचं बटन दाबा आणि सबस्क्राईब आणि बेलचं बटन दाबा. ह्या मात्र आठवणीन विसरू नको. चला तर मग बाय बाय. मी.